नमस्कार. आता साक्षी घरी आलेली असते, पण घरी आलेली साक्षी ही अशी निश्चितच बसलेली असते. तिचं कुठेही लक्ष नसतं, ती काहीही बोलत नसते. आता महिपतला ते बघून खूपच वाईट वाटत असतं. महिपत आणि नागराज सोबत बसलेले असतात. त्यावेळी महिपत म्हणतो, बघ बघ नागराज, माझी लेक कशी गपचूप बसलेली आहे. अरे माझी लेक नुसती बडबड करणारी लेक आज शांत बसलेली आहे. ती कशालाच उत्तर देत नाही. अरे ती बडबड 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 करायची, पण आता काहीही बोलत नाही. तिच्यावर काहीतरी परिणाम झालाय आणि तिला बोलते केलं पाहिजे. म्हणून आता महिपत साक्षीला बोलते करण्याचा खूपच प्रयत्न करत असतो, पण साक्षी काही बोलती होत नसते. आता नागराज सुद्धा साक्षीला बोलते करण्याचा प्रयत्न करत असतो. साक्षी काही बोलत नसते. साक्षी गुपचूपच बसलेली असते. जिन्यावर बसलेली साक्षी इकडे तिकडे बघत सुद्धा नसते. आता साक्षीच्या डोक्यात नेमकं काय चाललंय हे काय त्या दोघांना कळत नसतं. त्यावेळी महिपत म्हणतो, हे साक्षी, तुला ना गुड न्यूज द्यायची आहे. तुला माहिती आहे का अगं, आपली ती हायवे जवळची प्रॉपर्टी तुला आठवते ना? तो प्लॉट होता, तो प्लॉट, तो जो प्लॉट होता ना, तो प्लॉट आज खूप गगनाला भाव मिळेल अशा रेटने जाणार आहे. पण आपण तो विकायचा नाही आहे. आपण त्याच्यामध्ये मस्तपैकी तीन मजली दोन घरं बांधायची आणि मग बघ त्याला कसा भाव येईल, एकदम कडक असा भाव येईल त्याला. हे ऐकल्यावर आता नागराज सुद्धा महिपतकडे बघत असतो, पण साक्षी काही बघत नसते. आता नागराज म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे साक्षी, अगं तूच तो बिझनेस उभा केला होतास, तूच ती जागा घेतली होतीस आणि तुझं लक्ष होतं म्हणून आज एवढा फायदा होणार आहे. अगं बोल ग साक्षी, काहीतरी बोल. पण साक्षी काहीच बोलत नसते. त्यावेळी आता महिपत चिडतो. चिडलेला महिपत साक्षीजवळ येतो, म्हणतो, बोल लेकी बोल, तुला असं गप्प बसलेलं मला पाहवत नाही. अगं तू बोल. त्या अर्जुन सुभेदाराचे नुसते तुकडे तुकडे करा आणि आपल्या एखाद्या प्लॉटमध्ये गाडा त्याला. आत्ता गाडतो आत्ता, काही काळजी करू नको, पण तू अशी निश्चित बसून राहू नको, मला सहन नाही होत ते, मला घर खायला उठते पुरी, बोल. पण आता ती काहीच बोलत नसते. आता नागराज हा महिपतच्या जवळ येतो आणि म्हणतो, अरे असा विचार सुद्धा करू नकोस. आता एक झालंय तेच निस्तरताना आपल्या नाकी नऊ येत आहेत आणि तू जर चुकून आणखी एक कुठलीही घोडचूक केलीस तर आपल्याला खूपच महागात पडेल. आता नागराजने महिपतला सांभाळलेलं असतं, पण महिपत काही ऐकत नसतो. महिपत म्हणतो, अरे काय करणार, त्या प्रियाला आपण त्यांच्या घरात पाठवली, पण ती तर सुभेदारीन झाल्यापासून काहीही मदत करत नाही आपल्याला, ती तर वेगळ्याच तोऱ्यात असते. आता काय करायचं असं बोलून आता इकडे महिपत हा प्रियाला कॉल करतो. प्रिया आणि आता अश्विन हे दोघंही नवरा बायको गाडीने फिरायला जात असतात. फिरता फिरता मध्येच प्रियाचा फोन वाजतो. आता अश्विन बोलतो, आबा तुझा फोन आला. आता तो फोन महिपतचा असल्यामुळे प्रिया पटकन फोन घेते आणि कानाला लावते. अश्विन बोलतो, अगं असं काय करतेस, किती पट किती पटकन फोन उचललास तू.
आता इकडे प्रिया घाबरलेली असते, कारण महिपतचा फोन आलाय हे जर अश्विनला कळलं तर गडबड होईल, म्हणून प्रिया हॅलो हॅलो करत असते. पण आता महिपत इकडे बोलत असतो, अगं तुझ्या काय बेडरूममध्ये यायचं का बोलायला? तू इथे आमच्याशी पटकन बोलत सुद्धा नाहीयेस, तू आमचं काम करणार आहेस की नाही? पण प्रिया काहीच बोलत नसते, हॅलो हॅलो करत करत असते. प्रिया हे नाटक करत असते. आता महिपतला राग येतो. महिपत तडक हा आता प्रियाच्या घरी येतो. आता प्रिया घरी आलेली असते. महिपत घरी येतो आणि प्रियाच्या खाडकन सगळ्यांसमोर कानाखाली मारतो आणि म्हणतो, तुला आठवते का तू माझ्याकडनं आज तगायत किती पैसे घेतलेस? अगं आमचं काम करण्यासाठी तू या अश्विनशी लग्न केलंस आणि अश्विनशी लग्न करून तू आमचं कामच विसरलीस. अगं तू अशी अशी कशी मुलगी आहेस तू? तू माझ्या मुलीची मैत्रीण होतीस ना? आता सगळ्यांना कळून चुकलेलं आहे प्रियाने अश्विनशी लग्न का केलेलं आहे. आता प्रियाचं घरातले काय करतील ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.